वंदे मातरम् हे केवळ गीत नव्हे, तर भारतीय स्वातंत्र्य लढा आणि प्रत्येक भारतीयाचं अभिमान गीत आहे. महान बंगाली साहित्यिक Bankimchandra Chatterjee रचित या गीताची जन्मगाथा मोठी रोचक आहे.
वंदे मातरम्, वंदे मातरम्.
150 वर्षांपूर्वी महान बंगाली साहित्यिक आणि राष्ट्रप्रेमी Bankimchandra Chatterjee यांनी रचलेलं वंदे मातरम् गीत स्वातंत्र्य लढ्यात केवळ स्वातंत्र्य संग्रामाचं प्रतीकच बनलं नाही, तर कोट्यवधी देशवासियांच्या मनात त्यानं राष्ट्रप्रेमाचे प्राण फुंकले. वंदे मातरमची रचना ब्रिटिश सत्तेच्या विरोधात आणि देशप्रेमाच्या भावनेनं ओतप्रोत होती. 1870च्या दशकात बंगालमध्ये पडलेला भीषण दुष्काळ, इंग्रजांची क्रूर राजवट आणि जमीनदारांच्या शोषणानं हतबल झालेल्या जनतेला जागृत करण्यासाठी संन्यासांनी केलेला विद्रोह याची या गीताला पार्श्वभूमी होती. पारतंत्र्याच्या काळात गॉड सेव्ह the queen हे गीत गायलं जावं असं तुघलकी फरमान ब्रिटिश सरकारनं काढलं होतं. भारतातल्या राष्ट्रवाद्यांनी सरकारच्या या लादल्या जाणाऱ्या गीताला स्वीकारायला नकार दिला, तेव्हा गुलामीचं प्रतीक असलेल्या या निर्णयाविरोधात Bankimchandra Chatterjee यांनी 7 नोव्हेंबर 1875 रोजी अक्षय नवमीच्या दिवशी या देशभक्तीनं भारलेल्या वंदे मातरम् गीताची रचना केली. खरं तर त्यावेळी भारतात मोठ्या प्रमाणावर सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय परिवर्तन होत होतं आणि राष्ट्रीय ओळख तसंच परकीय शासनाप्रती प्रतिरोधाची भावना प्रबळ होत होती. अशात वंदे मातरम् गीतानं भारतमातेला शक्ती, समृद्धी आणि दिव्यतेच्या प्रतीकाच्या रूपात सादर केलं. तसंच भारताची एकता आणि आत्मसन्मानाची भावना जागृत करत त्याला काव्यात्मक रूप दिलं. लवकरच हे गीत राष्ट्राप्रती भक्ती आणि समर्पणाचं अजरामर प्रतीक झालं आणि आजही हे गीत भारताच्या भाषा आणि सांस्कृतिक विविधतेत एकतेचं प्रतीक आहे. यानंतर वंदे मातरम् प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाचा आवाज बनलं. क्रांतिकारक असो वा अहिंसेचे पुजारी, सर्वच त्याचा उद्घोष करतात. काळाच्या ओघात संस्कृतचे हे दोन शब्द वंदे मातरम् यांनी संपूर्ण भारत आणि भारतीय भाषांना एका सूत्रात गुंफलं. स्वातंत्र्य लढ्याच्या या काळात विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी वंदे मातरम् या गीताचं प्रत्येक काँग्रेस अधिवेशनामध्ये गायन केलं. एकदा तर मोहम्मद अली यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते मानण्यास नकार देत अभिमानानं वंदे मातरम् गायलं.
देश स्वतंत्र झाला तेव्हा 15 ऑगस्ट 1947ला ओंकारनाथ ठाकूर यांनी वंदे मातरम गीत गाऊन स्वातंत्र्याचं स्वागत केलं. स्वातंत्र्याचं प्रतीक आणि स्वातंत्र्य लढ्याची निशाणी असलेल्या या राष्ट्रीय गीताचा अनुवाद झाला आहे. प्रख्यात लेखक, कवी आणि स्वातंत्र्य सैनिक सुब्रमण्यम भारती यांनी याचा तमिळमध्ये अनुवाद केला. तमिळमधलं हे गीत भारतरत्न प्रख्यात शास्त्रीय गायिका MS Subbulakshmi यांनी अत्यंत भावपूर्ण ढंगात गायलं आहे. तिथंच स्वरकोकिळा लता मंगेशकर यांनी कन्नड भाषेत याचं शानदार सादरीकरण केलं. स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यात तब्येत बरी नसतानाही पंडित भीमसेन जोशी यांनी संसद भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात उभं राहून वंदे मातरमचं गायन केलं. या प्रसंगी सर्व श्रोत्यांनीही उभं राहून हे गीत गात याचा आनंद घेतला.